आज ज्या निगेटिव्ह पद्धतीने बिग बॉसला ट्रोल केलं जातं, तर तेच मला असं वाटतं की तुम्ही तुमचं स्वतः पण जपलं, संप्रदायाची इज्जत ठेवली, संस्कृतीची मान राखला तिथे, म्हणून आज मला वाटतं की तुम्ही
अगदी बरोबर. अगदी बरोबर. मग तुम्ही पहा ना, म्हणजे तिथं भांडणांना सुरुवात झाली होती, एकमेकांचा अनादर करायला सुरुवात झाली होती, एकमेकांच्या विषयी हो, एकमेकांच्या विषयी चुगली करणं चालू झालं होतं.
हो, ते निक्की आणि वर्षाताईचं प्रकरण,
पण त्या सगळ्या गोष्टींमध्ये मी कुठेच इन्व्हॉल्ड झालो नाही किंवा इन्व्हॉल्ड झालो नाही म्हणजे मी असायचो तिथे. जसं की आता आपण तुम्ही अतिशय महत्त्वपूर्ण तो विषय काढला निकिता आणि वर्षाताईचा.
निक्की आणि वर्षाताईचं भांडण
निकीला तो गेम माहिती आहे, कारण की निकी हिंदी बिग बॉस करून आली, त्याच्यामुळे निकीला माहिती आहे की कुठे फुटेज मिळतं, निकीला माहिती आहे की कुठं जास्त वेळ राहिल्यानंतर आपले शॉट लागू शकतात आणि इथं कसे मुद्दे उचलायचे घरामध्ये, हा तिचा स्टडी झालेला आहे.
खेळलेले आणि तिने भांडण करण्यासाठी सुद्धा अतिशय योग्य व्यक्ती निवडली.
व
योग्य म्हणजे भांड ती योग्य असं म्हणत नाही मी, कारण तिला माहिती होतं की या घरामध्ये सर्वात मानास्पद जी व्यक्ती आहे ती वर्षाताई. एक तर वयाने सुद्धा, मानाने सुद्धा, फेमने सुद्धा.
वर्षात येत, बरोबर आहे. हो,
तर ते फार तर अशा व्यक्तीला तिने डवचलं, त्याच्यामुळे तिने सगळी लाईमलाईट पहिल्याच दिवशी अंगावर.
हो, अगदी अगदी हंड्रेड पर्सेंट.
त्या भांडणाविषयी काय सांगता येईल, कसं होतं ते?
तुम्ही नाही नाही
आम्ही जे पाहिलंय त्याच्या पलीकडे काय होतं का त्या?
काय होतं म्हणजे मला पण एक स्वभाव खटकला. म्हणजे मी ज्यावेळेस आतमध्ये गेलो, घरामध्ये गेल्यानंतर वर्षाताईंना जेव्हा मी नमस्कार केला तर वर्षाताईंनी मला नमस्कार केला. पण वर्षाताईंनी नमस्कार केल्यानंतर त्या पद्धतीने माझ्याकडे पाहिलं, म्हणजे बाकीच्यांनी खूप आदराने मला रिसीव्ह केलं तिथे.
हां, हां.
वर्षाताईंनी पण मला नमस्कार केला. पण त्याच्यानंतर मी स्वतः वर्षाताईंसोबत बोलायला जेव्हा गेलो तेव्हा अर्थातच मोठ्या अभिनेत्री आहेत त्या, आपण लहानपणापासून त्यांना मी स्वतः पाहिलेलं आहे, मी त्यांच्या अभिनयाचा स्वतः चाहता आहे.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म. हम्म.
तर अरे अरे वाटलं, अरे आपण ज्यांना लहानपणापासून पाहतोय तर त्याच व्यक्ती आपल्यासोबत इथं राहणार आहे. म्हणून मी त्यांच्याशी बोलायला गेलो. बोलायला गेल्यानंतर त्यांनी थोडंसं माझ्याकडं त्या बोलण्यातून दुर्लक्ष केल्यासारखं मला जाणवलं.
बर.
पण ते दुर्लक्ष म्हणजे अगदीच दुसऱ्या दिवशी ताई माझ्याशी खूप चांगल्या वागायला लागल्या, म्हणजे ते तोही माझा गैरसमज दूर झाला. आणि कदाचित निकीला पण तसंच काहीतरी ट्रीट झालं असेल की घरामध्ये गेल्यानंतर, कारण की हे सगळे अगोदर होते ना, आम्ही नंतर गेलो होतो. पण घरामध्ये गेल्यानंतर कदाचित वर्षाताईंकडून निकीला किंवा निकीकडून वर्षाताईला काहीतरी तिथे आमच्या जाण्याच्या अगोदर झालं असेल आणि ते निकीने डोक्यात ठेवलं.
अच्छा.
तिचं असं म्हणणं होतं की आपण तुम्ही तुमच्या अभिनयाने मोठे आहात, तुमचा फेम मोठा आहे, पण ह्या घरामध्ये आपण सोळा जण राहणार आहोत, तर इथे आपण सगळे सारखे आहोत.
सेम.
हां, इथे आपण सगळे इथे आपण सगळे सारखे आहोत, त्याच्यामुळं कोणी मोठं कोणी छोटं असं तुम्ही वागू नका. निकीचं असं म्हणणं होतं की त्यांचा जो फेम आहे किंवा त्यांचं जो ॲटिट्यूड आहे ती की मी खूप मोठी अभिनेत्री आहे, आणि मग त्या गोष्टीमुळं निकीचं बोलणं ताईंना मनाला लागायला लागलं आणि मग तिथून त्या गोष्टी सगळ्या चालू झाल्या.
अच्छा. अच्छा.
मग ताई पण निकी काहीतरी ताईंना उलटं बोलली शब्द आणि तिथून ताई पण चिडल्या. पण ताई चिडायच्या, ताई भांडायच्या, पण त्यांनी त्यांच्या आवाजाची मर्यादा कधी उंच केली नाही. आणि निकी दिव दिवसायची आणि ताई पण खूप ताणायच्या. म्हणजे एकच गोष्ट म्हणजे मला मी न दिसण्याचं कारण पण तेच आहे. म्हणजे जास्त मला एक मला कळतं की अरे आपण आता तुम्ही जर भांडत असाल कोणासोबत तर मी तुम्हाला एकदा सांगू शकेल, तुमच्यासोबत जो भांडतोय त्याला मी एकदा सांगू शकत असेल, पण त्याच कारणांवरनं तुम्ही दिवसभरात दहा दहा वेळेस भांडताय तर मग त्यांना सांगण्यात काय अर्थ नाही आहे. हे मला नंतर कळलं की जर मी दहा वेळेस त्यांच्यासोबत कन्व्हर्सेशन केलं असतं तर मी जास्त टी व्हीवर दिसलो असतो आणि कदाचित मी आज माझा प्रवास अजून तिथं पुढं चालू झाला असता.
दिसले असते.
पण तेच की मला परत मर्यादा आहेत बोलण्याच्या. एका स्त्रीबरोबर आपण कसं बोलायचं, अवमर्यादा कशी करायची, एखाद्या आपल्या पुरुषाला आपण अजून थोडासा आवाज वाढवून बोलू शकतो, पण स्त्रीचा आदर आपली संस्कृती आपल्याला करायला शिकवते. त्याच्यामुळे मी निकीबरोबरही वेगळ्या पद्धतीने बोललो नाही आणि वर्षाताईंचा मान राखण्याचा. आणि त्याच्या पण काय निकी लहान आहे हे निकीला कळत होतं आणि वर्षाताई मोठे ते वर्षाताईंना पण कळत होतं, पण निकीताई ती निकी बालिशपणा सोडायला तयार नव्हती आणि वर्षाताई त्यांचा मोठेपणा सोडायला तयार नव्हत्या. त्याच्यामुळे त्या गोष्टी दरी निर्माण झाली, ते भांडण आजही चालू येते.
दरी निर्माण
तरी मी घराच्या बाहेर आलो असलो तरी ते चालूच आहे.
भांडण सुरू. तुमचा काय स्टान्स होता त्या सगळ्या?
माझं काय, मी त्यांना समजून सांगितलं. अगदी शेवटी ज्या दिवशी मी बाहेर आलो त्याच्या आदल्या दिवशी मी वर्षाताईंवर पण चिडलो आणि निकीला पण चिडलो. एका निकी अपशब्द खूप वापरते, तुम्ही जर पाहिलं असेल, ऐकलं असेल तर निकी अपशब्द फार वापरते की जो कधी आपण ऐकलेलेही नसतात.
हं.
तर निकीला मी म्हणलं हे असले शब्द तू वापरू नकोस. निकीला मी शांत केलं आणि वर्षाताईंना पण म्हणलं ताई तुम्ही किती ताणता, तुम्ही जरा शांत बसा. आणि निकीचं काय होतं, निकी प्रत्येकाची चूक काढायची, प्रत्येक म्हणजे बाकी ती सोडून पंधरा जण या घरामध्ये चुकीचीच माणसं आहेत, पंधरा जण नाही म्हणता येणार.
हं.
तिचे एक ग्रुप तयार झाला होता बघा, अरबाज एक आहे, जान्हवी आणि वैभव आणि निकी, हे चौघजण सगळे एकदम भारी तिच्या दृष्टीने.
निक्की आणि अरबाजचं काय आधीपासूनच ते ओळखत होते एकमेकांना?
नाही नाही, तो अरबाज पण एक शो करून आलेला आहे, त्याच रियालिटी रियालिटी शोच करून आलेला आहे. त्याच्यामुळे निकीला आणि अरबाजला माहिती आहे की शोमध्ये कसं प्रेझेंट होईल आणि कुठे फुटेज आपल्याला भेटणार आहे हे माहिती आहे. आणि ज्यात तुम्हाला तो तो प्रेमाचा अँगल वगैरे काय तो दिसतोय तर ते मला नाही वाटत, ते सगळं फेक आहे,
बरं, तो काय स्क्रिप्टेड आहे का हे सगळं?
स्क्रिप्टेड अजिबात नाही आहे. त्या
मला माझा एक उघड प्रश्न आहे महाराष्ट्रातल्या जनतेसाठी किंवा बऱ्याच लोकांच्या, बिग बॉस स्क्रिप्टेड असतं का?
नाही, बिग बॉस अजिबात स्क्रिप्टेड नाही आहे. एक गोष्टही त्याच्यातली स्क्रिप्टेड नाही आहे. तुम्हाला घरात सोडलं जातं, घरात सोडल्यापासून घरातून बाहेर येतोपर्यंत एकही गोष्ट स्क्रिप्टेड नाही आहे.
बरं.
मी अनुभवलं आहे स्वतः, मलाही वाटत होतं कदाचित ते स्क्रिप्टेड असेल, पण अजिबात स्क्रिप्टेड नाही, अजिबात अजिबात काहीच सांगितलं जात नाही.
हं. तुम्ही असं बोला, हे बोला, काहीच सांगितलं जात, तुम्ही तुमच्या पद्धतीने वावरा.
ते घडत जातं, घडतच जातं.
अच्छा.
किती दिवस माणूस स्वतःवर कंट्रोल ठेवेल?
कारण
आणि निवडतानाही तशीच लोकं निवडलीत. प्रत्येक क्षेत्रातली वेगवेगळी लोकं आहेत, वेगवेगळ्या धाटणीची, वेगवेगळ्या स्वभावाची.
वेगवेगळे अगदी आता तुम्ही बघा ना, म्हणजे त्याच्यामध्ये एक मुलगा असा आहे की तो मराठी मातीतून आलेला मुलगा आहे, ग्रामीण भागातून आलेला मुलगा आहे, सुरज चव्हाण.
सूरज.
त्याला
त्याला पण फार ट्रोल केलं. म्हणजे ज्या दिवशी तो सिलेक्ट झाला ना, त्या दिवशी मला त्या तो प्रश्न तुम्हाला विचारायचाच आहे की सूरज चव्हाण असं काय होतं की तुम्ही एकतर लोकं त्याला टॅलेंटेड समजत, म्हणजे तो कोण आहे, ते काही गुलीगत म्हणजे असे वेडे चाळे करतो, रील बनवतो, त्याच्यावरून फॉलोअर मिळवतो, म्हणजे ज्याच्याकडे काही वैधानिक काम ज्याने केलेलं नाही, ज्याचं एक वैधानिक टॅलेंट नाही, जो काहीच म्हणजे समाज उपयोगी असं काही करू शकत नाही, उगीच वेडे चाळे करून रील बनवतो, फेमस झाला आणि आज त्याला बिग बॉसमध्ये एंट्री मिळाली. ही खूप फालतूगिरी झाली, असे एक जनमानसांचा कौल होता. बऱ्याच लोकांना असं वाटायचं की अरे हा कशाला आला इथे. त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं सूरज विषयी?
नाही, तो वेडे चाळे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ते त्याच्या ते काय म्हणतात त्याला इंग्रजीमध्ये शब्द इनबिल्ट येते ते काय, तो वेडे चाळे नाही त्याचं तेच आहे, तो तो बोबडं बोलतो तसाच आहे.
अच्छा, तो तसाच राहतोय.
मी खूप खूप गरीब घरातला मुलगा आहे तो.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याच्याविषयी मी प्रत्येक माझ्या इंटरव्ह्यूमध्ये सांगतो. जवळजवळ आता तुमचा मी इंटरव्ह्यू अडोतीसावा पॉडकास्ट करतोय मी, म्हणजे अगोदर सदोतीस इंटरव्ह्यू मी केलेले आहेत.
बर. हम्म.
मी माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये मी हे सांगितलं आहे की आम्ही एका टप्प्यावर आलेली माणसं आहोत आयुष्याच्या, म्हणजे कुठंतरी एक स्टेबिलिटी आहे वर्षाताईंपासून माझ्यापर्यंतच.
बरोबर. बाकी
तिघं सोडले तर म्हणजे तिघं सोडले तर म्हणजे आर्या जी आहे ती पण आमच्यापेक्षा घरामध्ये वयाने लहान आहे.
लहान आहे.
आर्यानंतर वयाने लहान असणारा सूरज आहे आणि सूरज नंतर वयाने लहान असणारा घनश्याम आहे. यांच्या आयुष्यामध्ये स्थिरता यायची आहे. आणि मला असं वाटतं की जर मला तुम्ही विचारलं की तुम्ही कोणाला सपोर्ट कराल, नाही का मोरली सपोर्ट तुम्ही कोणाला कराल, तर माझा दोघांना सपोर्ट असेल, एक घनश्यामला सपोर्ट असेल आणि एक सूरजला सपोर्ट असेल.
अरे वा.
तर तुम्ही म्हणाल सूरजला का कराल, ज्या ज्या व्यक्तीला एवढं ट्रोल केलं आहे, ज्या व्यक्तीला कोणत्याही पद्धतीने टॅलेंट नसताना की त्याच्या वेड्या चाळ्यांना एक व्यासपीठ भेटलेलं आहे, तर वेडे चाळे हे आपल्याला दिसत आहेत, पण मी त्याच्यासोबत सात दिवस राहिलो आहे.
हम्म. हम्म. फार मोठं.
तो इतका प्रामाणिक मुलगा आहे, इतका निर्मळ मनाचा मुलगा आहे आणि खूप सोसलंय त्यांनी, खूप सोसलंय.
बर.
ज्याला आई नाही आहे, ज्याला वडील नाही आहेत, तुम्ही विचार करू शकता की अनाथपणाचं जगणं काय असतं आणि अनाथपण आणि गरिबीतलं जगणं काय असतं हे त्याच्याकडे पाहून कळतं. आजही तो रोजंदारीच्या कामाला जातो, आज त्याला तेवढं मोठं व्यासपीठ भेटलेलं आहे.
बर.
बारा बारा तास तो दुसऱ्यांकडे काम करतो, पडेल ते काम करतो. तो कधी सिमेंटच्या गोणी उचलतो, तो कधी शेतामध्ये दिवसभर काम करत असतो, तर कधी कोणाची जनावरं चारण्यासाठी घेऊन जातो, घरामध्ये तो काही काम करतो. इतकं त्याची परिस्थिती वाईट आहे.
ते त्याला ते जे व्यासपीठ भेटलं आहे तर मला असं वाटतं की त्याचं आयुष्य स्थिर होईल. पाठीमागे पण तो खूप फेमस झाला, मग त्याच्या त्या प्रसिद्धीचा फायदा इतरांनी घेतला आणि परत तो आहे त्याच म्हणजे गरिबीच्या परिस्थितीतच जगतोय.
हम्म.
त्याची आत्या त्याला सांभाळते, आत्याकडे तो राहतो. पण त्याच्याविषयी मला माझ्या अंतःकरणामध्ये अतिशय प्रेमयुक्त सहानुभूती आहे.
अच्छा.
म्हणजे जरी तो माझा स्पर्धक तिथे होता तरी त्याने त्याची स्टोरी पण बिग बॉसच्या घरातून संपूर्ण महाराष्ट्राला कळलेली आहे. खूप निर्मळ मनाचा माणूस आहे. त्याचं श्रद्धास्थान आहे, त्याची कुलदेवी मरी माता म्हणून, हां मरी माता म्हणून त्याची कुळ कुळ कुलदेवी आहे ती.
मरी आई.
तर आणि भगवान शंकरावर त्याची फार श्रद्धा आहे. तो म्हणतो महादेव मा म्हणजे भगवान शंकर माझे पप्पा आहेत आणि मरी माता माझी आई आहे. आणि तो इतका भोळा आहे, तो मला म्हणायचा दादा इथून आता आपण बाहेर गेल्यानंतर तुम्ही माझ्यासाठी एक काम कराल का? म्हटलं काय करायचं रे सूरज? काय नाही म्हटलं दादा, मला एक चांगली मुलगी बघा, मला लग्न करायचं आहे म्हटलं, आणि मला कोणच मुलगी देत नाही, मग तुम्ही माझ्यासाठी मुलगी बघणार का? म्हणला ते देखणे नको, देखणे नको. बस तसं किती साधेपण आहे बघा बरं का, म्हणजे तो किती एक चांग चांगल्या चांगल्या गोष्टी साप मनाचा आहे.
साफ मनाचा आहे.
ती देखणे नको म्हणला, म्हणलं कारण की देखणे असेल ना तर अख्खं गाव तिच्याकडे बघत राहतं, <laughs> म्हणजे असा विनोदी पण आहे. आणि म्हणला बघा ना दादा, तिला सासू म्हणजे आई, मला आई नाही तर तिचा सासू, तिला सासूचा जाच नसेल आणि वडील नाही तर तिला सासऱ्याचा जाच नसणार आहे.
सासरवास नाही.
तिने फक्त मला सांभाळावं आणि माझं यूट्यूब आणि इन्स्टा सांभाळावं, मला ते काही येत नाही. त्या असं इतकं इतकं बोलायचो.
अच्छा.
त्याच्यामुळे त्याला ट्रोल जरी केलं असलं तरी आज मी घरातून बाहेर आल्यानंतर पाहतोय तर संपूर्ण महाराष्ट्राने त्याला डोक्यावर घेतलं. तुम्ही बघा आता.
तुमच्या मते बिग बॉस मधला सगळ्यात सोज्वळ आणि तुमच्या मते सर्वात चांगला सूरज आहे असं वाटतं.
हो, आणि आता तो स्टँड पण घ्यायला लागलाय. तुम्ही बघा त्याला, हां तो बघा, म्हणजे बारके कपडे घालणे आपली संस्कृती नाहीये.
बोलायला लागला.
मी ते खरं तिथं सांगायला पाहिजे होतं, पण तो त्याच्या शब्दांमध्ये सांगतोय. निकीला सांगतोय छोटे कपडे घालू नको, ते चांगलं दिसत नाही. निकीला सांगतोय की घरातलं काम तुझं काम ऐकायला मी नाही आलेलो.
इव्हॉल्व्ह होईल असं वाटतंय तुम्हाला?
तो होतोय इन्व्हॉल्ड, पण तरी पण त्याच्या आहेत ना काही गोष्टी लक्षात येत नाही. जर तो मागे राहिला तर त्या गोष्टींमुळे राहील, त्याच्या स्वभावामुळे तो पुढे जाईल. मी गेम कळत नाही त्याला, पण ॲक्च्युली गेम कळत नाही म्हणलं त्याच्याकडं क्षमता आहेत पण त्याच्या त्या लक्षात येत नाही, त्याला वाचताही येत नाही ना, त्याला लिहिताही येत नाही त्याला.
त्याला गेम कळत नाही. हो का?
तुम्ही जर शिकलेला नाही त्याला.
शिकलेला नाही तो.
शेवटचा जो टास्क होता, मी घरातून बाहेर आलो तेव्हा फ्रेंडशिप डेचा फ्रेंडशिप डेच्या दिवसाचा टास्क होता, ते लॉकेट घालायचे होते.
हम्म.
तर ते लॉकेटवर काय लिहिलं हे त्याला वाचता येत नव्हतं. पॅडी दादाने त्याला ते सांगितलं की त्याच्यामुळे पटकन त्याच्या टास्क लक्षात येत नाही.
सांग.
राहिला मागं तर तो त्याच्यामुळे राहील, पण गेला पुढे तर त्याच्या गेला पुढे तर त्याच्या तो स्वभावामुळे चाललेलाच आहे पुढे.
नाही, पण महाराष्ट्राने सपोर्ट केला तर काय?
आणि त्याचं नॅचरल आहे, त्याला काय येतं आपल्याला कॅमेरे आहेत आणि या गोष्टी काय नाही त्याच्या लक्षात. तुम्हाला खरं सांगतो की तो ज्या अंगात कपडे घालतोय ना ते पण स्वतः त्यांनी विकत घेतलेले नाही आहेत.
हम्म. अच्छा.
इतकी गरीब परिस्थिती आहे त्याची.
कोणी दिले तर?
ते चॅनलने दिलेले कपडे आहेत त्याला ते.
म्हणजे इतकी म, गरीब परिस्थिती.
आणि म्हणूनच मला वाटतं आजकाल जे सुरुवातीला लोकांचा सूर होता त्याच्याबद्दल ना तो बदललाय.
हम्म. आम्ही त्याला अनुभवलाय, आम्ही त्याला अनुभवलाय, अनुभवलाय आम्ही त्याला.
आ- आता आत्ता सपोर्ट करतायत लोक, बरीच लोक सपोर्ट करतायत.